नमस्कार पब्लिक, तर स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे दसरा आणि सगळं विसरा. दसऱ्याच्या तुम्हाला व तुमच्या तुमच्या परिवाराला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि त्यात म्हणजे आज आहे 2 ऑक्टोंबर, म्हणजे आपल्या भावाचा बर्थडे. भावा, तुला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. तर चला, आज भावाचा बर्थडे सेलिब्रेट करू ना, मग पुढचं पुढं बघू काय काय होतंय ते. तर चला गाईज.
शून्यातून विश्व केलं निर्माण, कित्येक त्याचे झाले फॅन. दिला आशीर्वाद त्याला भिकाईन, क्षेत्र निवडलं रमलई मन. त्याला आहे हो साथ मायेचा हात आईचा पाठीवर. त्याला आहे हो साथ मायेचा हात आईचा पाठीवर. लय विषयी बनलाय हाड आमच्या दादाचा, लय विषयी बनलाय हाड आमच्या दादाचा. पडते नावाची छाप आहे तो टॉप एक्का हुकमाचा. पडते नावाची छाप आहे तो टॉप एक्का हुकमा. बरोबरी करू नका तुम्ही, आम हाय वन मॅन हमरे बने बॅन. बरोबरी करू नका तुम्ही. वन साईड निघतोय आम्ही ना कुठं पडत नाही हो कमी. One side.
तर गाईज बघा, आपल्या भावावर किती प्रेम आहे सर्वांचा. हा आमचा सोमबाई, हा बाल्या, हा भाव्याबाई, हा आमचा सोम्या भाऊ, ही त्याची दोन कार्टूना. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
या सगळी आपण मस्त.
गाईज बघा, ही दादाची fan following, one side fan following आहे पूर्ण. चलो, रिक्षा घेऊन गेल ती डायरेक्ट केक आणायला. साधा कामच नाही यांचा. आणि आता आम्ही, हा महेश भाऊ आमचा जिगरी यार, आता आम्ही चाललेलो केक आणायला. चला अव.
अरे थाटा.
आमच्या महेश भाऊनी गाडी घेतलेली आहे, तर तुम्हाला दाखवतो. मया भाऊ, आपली गाडी कुठं उतरवायची?
ती डायरेक्ट जाऊ दे आता शापूरला.
हा.
शापूरला बनवू थोडीशी.
आणि आमचा मित्र हायकर बाबा, आपल्या चॅनल बद्दल काय बोलशील?
चॅनल बद्दल खूप खूप आभार तुमचे.
चॅनल बद्दल खूप खूप आभार.
आभार नाही, चल बस.
तर चला जाऊया आपण गाडी उतरवायला.
सबस्क्राईब करा आणि फॉलो करा.
आज केक टू मिनी याला आपण केक शॉपला आपण व्हिजिट केलेली आहे. तर रोहित भावाचा केक शॉप आहे. रोहित भावा, तुला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि भावाच्या शॉपची क्वांटिटी आणि क्वालिटी खूप सुंदर आहे. तर तुम्ही या, व्हिजिट करा आणि केक घेऊन जा. धन्यवाद भावा. तर गाईज, आपण न्यू गन घेतलेली आहे. ऑर्डर असेल तर सांगा. तर आता आपण
त्याची अनबॉक्सिंग करू.
तर आता अजून तुम्हाला धमाका दाखवतो थांबा. चालेल. या फायर मशीन. आता धर ना तू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Vinod दादा, हॅपी बर्थडे टू you.
अरे वा, अरे इकडे इकडे फोटो काढायचे, काढ रे फोटो.
ती व्हिडिओ टाकला असतो फोटो.
कुठला आपला मागच्या वर्षीचा तू आता येशील.
तुम्ही पण नाचतो ना तलवारी घेऊन त्या पर्यंत.
अरे पाठविलं तो.
मागे.
घ्या. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Vinod, happy birthday.
ए मी ओल्ड स्कूल, ओल्ड स्कूल, ती जेन्झी जेन्झी, ती सिटी वाली आणि मी मनामध्ये खराबी नाही पॅपराजी तिच्या मागे. सुंदरी सुंदरी, तुझं नाव काय आहे? तुझं गाव काय आहे ग? सुंदरी सुंदरी, अरे सुंदरी सुंदरी, ती ओजी एकदम फाईन आहे आणि थोडीशी डिवाइन आहे. कशी लागते बघून आयना आणि चेहऱ्यावरती शाईन आहे. खानदानी ग्रॅटिट्यूड, ॲटिट्यूड, ॲटिट्यूड. समोर फिक्क गोल्ड आहे, बोलायला पक्की बोल्ड आहे, खरंच खूपच सुंदर. अरे सुंदरी सुंदरी, तुझं नाव काय आहे? तुझं गाव काय आहे ग? हो ती पोरगी ट्रेंडी पाहिजे, एलवी, प्राडा, फेंडी, पण भारी तुझा मस्करा, तू दिसे जणू अप्सरा. तीन तू होणारी सुपर मॉडेल, 4-5 करोडोचा बिल तुझा. या या हे टक टक दे करो सावरिया, टक टक दे करो सावरिया, मभी वन दे करी. सुंदरी, तुझं नाव काय आहे? तुझं गाव काय आहे? सुंदरी सुंदरी सुंदरी, तुझं नाव काय आहे? तुझं गाव काय आहे ग?
वर्षातून येतो दिवस एखादा, बर्थडे भावाचा नसतोय साधा. तुझ्या स्वभावावरी लोकाही फिदा, शुभेच्छा तुला देते कितींदा. आज दिवस खास, वाढदिवस कसा हा रंगून गेला.
आज दिवस खास, वाढदिवस कसा हा रंगून गेला.
माझ्या भावाला भेटायला बर्थडेला कोण कोण आला?
माझ्या भावाला बर्थडेला कोण कोण आला?
हॅपी दसरा. दसऱ्याच्या तुम्हाला व तुमच्या
परिवाराला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
दसऱ्याची आई तुझी सणाला, जोऱ्याची येऊ आई तुझे होमाला. दसऱ्याची आई तुझी सणाला, जोऱ्याची येऊ आई तुझे होमाला. एकविरा आई तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यावरी. एकविरा आई तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्या.
करता है उसको प्यार करते.
चार रोज की महिमा तेरी जिंदगानी है.